छत्रपती शिवाजी महाराजांच्या पदस्पर्शाने पावन झालेला राजकोट किल्ला राजकारण्यांचा अड्डा बनलाय. छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा अवघ्या आठ महिन्यांमध्ये कोसळल्यानंतर या घटनेमुळे अवघ्या महाराष्ट्रात संतापाची लाट उसळली. त्याचाच एक भाग म्हणजे महाविकास आघाडीकडून देखील राजकोट किल्ल्यावर मोर्चाचं आयोजन करण्यात आलं होतं. ठरल्याप्रमाणे महाविकास आघाडीचे विजय वडेट्टीवार, जयंत पाटील हे त्या ठिकाणी पोहोचले होते. त्याचवेळी खासदार नारायण राणेंसह माजी खासदार nilesh rane देखील किल्ल्यात शेकडो कार्यकर्त्यांसह दाखल झाले. कट्टर विरोधक असलेल्या नारायण राणे आणि विजय वडेट्टीवार यांनी आमने सामने आल्यानंतर शेक हँड देखील केलं. मात्र राणे आणि आदित्य ठाकरे जेव्हा आमने सामने आले तेव्हा राणेंच्या कार्यकर्त्यांनी घोषणा द्यायला सुरुवात केली. दोघांच्याही कार्यकर्त्यांनी अंगार भंगार पेंग्विन ते कोंबड्या अशा घोषणा दिल्या. दोन्ही गटातले कार्यकर्ते आपापसांमध्ये भिडले, मारामारी झाली. नंतर आदित्य ठाकरेंनी राणेंवर टीका केली तर राणेंनी पत्रकार परिषद घेऊन ठाकरेंवर जोरदार टीका केली. नंतर उद्धव ठाकरेंनी देखील पत्रकार परिषद घेऊन राणेंवर टीका केली. किल्ल्यावर झालेल्या राड्यावरनं एकमेकांना आव्हान प्रतिआव्हान देण्यात आलं. घटनास्थळी इतरही महाविकास आघाडीचे नेते होते, मात्र ठिणगी पडली ती राणे विरुद्ध ठाकरेंमध्येच. या दोन्ही गटाचं भांडण टोकाला जाण्याचं कारण म्हणजे राणे वर्सेस ठाकरेंचा संघर्ष. नारायण राणेंना ठाकरेंचा इतका राग का आहे हे या संघर्षाचा इतिहास पाहिल्यास तुमच्या लक्षात येईल. नमस्कार, मी मोहिनी जाधव आणि तुम्ही पाहताय लगावबत्ती. राणे वर्सेस ठाकरे या संघर्षाला सुरुवात कुठून झाली ते सांगतो. एकोणीसशे सत्त्याण्णवचा काळ जेव्हा उद्धव ठाकरेंनी शिवसेनेच्या सक्रिय राजकारणात एंट्री केली, पण त्याच्याही आधीच नारायण राणे शिवसेनेत एक फायर ब्रँड नेते म्हणून आपलं स्थान मजबूत करून होते. ठाकरेंची एंट्री झाली तेव्हा युती सरकारमध्ये नारायण राणे महसूल मंत्री होते. शाखा प्रमुख, नगरसेवक, तीन वर्ष बेस्ट समितीचं अध्यक्षपद, मंत्रीपद असं करत करत नारायण राणे यांची मुख्यमंत्री पदाकडे वाटचाल सुरू होती. पण त्याच्याही आधी सेनेत छुपे गट कार्यरत होते. एका बाजूला उद्धव ठाकरे, मनोहर जोशी आणि सुभाष देसाई, तर दुसऱ्या बाजूला राज ठाकरे, नारायण राणे आणि स्मिता ठाकरे असं. नंतर एकोणीसशे नव्याण्णव मध्ये राणे मुख्यमंत्री झाले तेव्हा बाळासाहेब ठाकरेंनी मनोहर जोशींना हटवून नारायण राणेंना मुख्यमंत्रीपदी नेमलं. मात्र मनोहर जोशींना हटवण्याच्या निर्णयावरती उद्धव ठाकरे फारसे खुश नव्हते. यामुळे उद्धव ठाकरे आणि नारायण राणेंमध्ये बेबनाव सुरू झाला. त्याच दरम्यान रामभाऊ म्हाळगी प्रबोधिनीमध्ये शिवसेनेचे एक शिबिर झालं होतं. त्या शिबिरामध्ये मुख्यमंत्री नारायण राणे, उद्धव ठाकरे असे सेनेचे बरेच नेते उपस्थित होते. माध्यमांनी उद्धव ठाकरेंना मुख्यमंत्री पदाबाबत प्रश्न विचारला तेव्हा पत्रकारांच्या प्रश्नाला उत्तर देताना मला मुख्यमंत्री व्हायला आवडेल असं उत्तर ठाकरेंनी दिलं. यातूनच नारायण राणेंच्या अस्वस्थतेला सुरुवात झाली. मग एकोणीसशे नव्याण्णवची विधानसभा आली, यात युतीचा पराभव झाला. त्या पराभवाचं खापर राणेंनी उद्धव ठाकरेंवर फोडलं. उद्धव ठाकरेंनी आम्हाला अंधारात ठेवून उमेदवारांची नावं परस्पर बदलली आणि सेनेच्या कमी जागा आल्या असा आरोप राणेंनी त्यांच्या आत्मचरित्रात केलाय. त्याच्याही नंतर म्हणजे दोन हजार दोन मध्ये मुख्यमंत्री विलासराव देशमुखांचं सरकार पाडण्याची फसलेली योजना, त्यातही राणेंनी ठाकरेंना दोष दिला. दोघांमधल्या संघर्षाची अधिकृत ठिणगी दोन हजार तीन मध्ये सेनेच्या अधिवेशनात पडली. जानेवारी दोन हजार तीन मध्ये महाबळेश्वरमध्ये शिवसेनेच्या राष्ट्रीय कार्यकारिणीमध्ये राज ठाकरेंनी उद्धव ठाकरेंच्या नावाची कार्यकारी प्रमुख म्हणून घोषणा केली. ती घोषणा होण्याच्या आधी, हा प्रस्ताव मांडला जाण्याच्या आधीच नारायण राणेंनी बाळासाहेबांना भेटून उद्धव ठाकरेंना कार्याध्यक्ष म्हणून निवडीला राणेंनी विरोध केला होता. पण बाळासाहेबांनी त्यांचं ऐकलं नाही आणि यामुळेच या दोन्ही नेत्यांमध्ये सुप्त संघर्ष सुरू झाला. त्यानंतर आणखी एक घडामोड घडली ती दोन हजार चारच्या विधानसभा निवडणुकीवेळी. यावेळी सेनेचे अनेक उमेदवार उद्धव ठाकरे यांच्याच पसंतीने ठरले होते. शिवसेनेच्या काही प्रमुख नेत्यांसोबत बंद दाराआड झालेल्या बैठकीमध्ये नारायण राणेंनी उद्धव ठाकरेंवर पैसे घेऊन शिवसेनेत पदं दिली जात आहेत असा आरोप केला होता. त्यावर आरोपानंतर बाळासाहेब स्वतः बैठकीत उपस्थित झाले आणि तुमच्याकडे कोणी पैसे मागितले का, उद्धव आणि राजने पैसे मागितले असतील आणि ते सिद्ध झालं तर मी त्यांना सेनेत ठेवणार नाही असं बाळासाहेबांनी निक्षून सांगितलं. हळूहळू उद्धव ठाकरेंचं शिवसेनेतलं वर्चस्व वाढू लागलं आणि तसं तसं राणे बॅकफूटवरती जाऊ लागले. अखेर राणेंच्या असंतोषाने टोक गाठलं ते दोन हजार पाच मध्ये. राणेंनी बाळासाहेबांना एक पत्र लिहित आपण राजकारणातनं संन्यास घेत असल्याचं सांगितलं. यावरून बाळासाहेबांनी राणेंची समजूत घालण्याचा प्रयत्न केला देखील होता. बाळासाहेबांच्या समजावण्यामुळे राणेंचा निर्णय बदलण्याची शक्यता होती, पण उद्धव ठाकरेंनी बाळासाहेबांना आपल्या पत्नीसह मातोश्री सोडून जाईल अशी धमकी दिली. या धमकीमुळे बाळासाहेब राणेंना थांबू शकले नाहीत असं राणेंचं म्हणणं आहे. त्यानंतर जुलै दोन हजार पाच मध्ये नारायण राणेंनी मुंबईत एक पत्रकार परिषद घेतली आणि शिवसेने नेतेपदाचा राजीनामा दिला. दहा आमदारांना घेऊन राणे सेनेच्या बाहेर पडले आणि काँग्रेसमध्ये त्यांनी प्रवेश केला. पण शिवसेना सोडल्यानंतर ठाकरे वर्सेस राणे हा संघर्ष शिवसेना विरुद्ध राणे असा सुरू झाला. सेना सोडल्यानंतर राणेंनी राजीनामा दिल्यामुळे मालवणमध्ये पोटनिवडणूक लागली होती. काहीही झालं तरी राणेंना पाडायचं असं सेनेचं म्हणजे बाळासाहेब ठाकरे आणि उद्धव ठाकरेंनी मनावर घेतलं होतं. पण तरी देखील नारायण राणे या पोटनिवडणुकीत जिंकले होते. हेच नाही तर नारायण राणेंना कोंबडी चोर म्हणायला सुरुवात झाली ती शिवसेनेमधनच. राणेंच्या बंडानंतर गद्दारीला माफी नाही असं म्हणत या कोंबडी चोराला मुख्यमंत्री करून माझी चूकच झाली असं स्टेटमेंट बाळासाहेबांनी केलं होतं. पण राणेंनी बाळासाहेबांवरती पलटवार कधीच केला नाही. पण नारायण राणेंनी उद्धव ठाकरेंशी त्यांचं शत्रुत्व आजवर कायम केलं. महाविकास आघाडीच्या नेतृत्वाखाली उद्धव ठाकरे मुख्यमंत्री झाले तेव्हा देखील ठाकरेंना जमेल तितकं डॅमेज करणं, त्यांना आव्हान देण्यास राणे पिता पुत्र थकले नाही. त्यात भाजपने त्या दरम्यान राणेंना केंद्रात मंत्रिपद देऊन ठाकरेंना शह देण्याची देखील खेळी केली. दोन हजार एकवीसच्या स्वातंत्र्य दिनाच्या कार्यक्रमात तत्कालीन मुख्यमंत्री उद्धव ठाकरेंनी स्वातंत्र्याचा अमृत महोत्सव वर्षी असा शब्द वापरण्याऐवजी हिरक महोत्सव हा शब्द वापरला होता. त्यावरनं राणेंनी माध्यमांसमोर मी असतो तर कानाखालीच चढवली असती असं विधान केलं होतं. त्यावरून वाद निर्माण झाला आणि केंद्रीय मंत्रिपदावर असणाऱ्या नारायण राणेंना अटक देखील करण्यात आली होती. त्यामुळे ठाकरे विरुद्ध राणे हा संघर्षच आणखीच चिघळला होता.
या संघर्षात राणे आणि ठाकरेंची पुढची पिढी देखील उतरली. सुशांत सिंग राजपूत आणि दिशा सॅलियन प्रकरणावरनं आदित्य ठाकरेंवर आरोप करणं, ठाकरेंच्या भोवती शंकेचं वातावरण निर्माण होईल असे अनेक आरोप करणं याचा सिलसिला चालूच ठेवला. आता राजकोटवर देखील जे काही आपण पाहिलंय त्यानंतर राणेंची पत्रकार परिषद होणं, ठाकरेंवर त्यांनी टीका करणं, त्याच्यानंतर ठाकरेंनी पत्रकार परिषद घेऊन राणेंवर टीका करणं, यातून दिसून येतं की नारायण राणे आणि उद्धव ठाकरे यांच्यातील संघर्ष तसूभरही कमी झालेला नाहीये, उलट तो संघर्ष वाढतच चालल्याचं पाहायला मिळतंय. तुम्ही या राजकारणाकडे कसं पाहता? कमेंट करून नक्की सांगा आणि राजकीय घडामोडी जाणून घेण्यासाठी लगावबत्ती यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.